Hello मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of G C C T B C. G C C T B सीमध्ये जी म्हणजे गव्हर्मेंट, पहिल्या सी म्हणजे सर्टिफिकेट, दुसऱ्या सी म्हणजे कम्प्युटर, टी म्हणजे टायपिंग, बी म्हणजे बेसिक आणि तिसऱ्या सी म्हणजे कोर्स होत आहे. असे जी सी सी टी बी सीचा full form Government Certificate in Computer Typing Basic Course होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.